हातकणंगले येथे ख्रिसमस उत्साहात साजरा. हातकणंगले येथील होली ब्लड मार्टियर मिनिस्ट्री church येथे ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जगाला शांती आणि प्रीतीचा संदेश देणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन चर्चच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रारंभी सुरुवातीची प्रार्थना करून व हातकणंगलेचे नगराध्यक्ष अरुण जानवेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रभू येशूची स्तुती आराधना करण्यात आली. त्यानंतर रेव्हरंड किरण रेनके यांनी उपस्थितांना पवित्र शास्त्रामधून मार्गदर्शन केले. ख्रिसमसचा आनंद द्विगुणित करण्यासाठी लहान मुलांनी भक्तिगीते गायन केले व भक्तिगीतांवर नृत्यही सादर केले. चर्चमधील बालकांच्या हस्ते केक कापून नाताळ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटपही करण्यात आले. तसेच उपस्थित सर्वांसाठी भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रेव्हरंड फादर संजय रेनके, लीना रेनके, शोभा पवार, कृपा रेनके, सतीश शिसोदे, सूरज रेनके, जयश्री मोरे, सौम्यता रेनके, ललिता रेनके, संजय पवार, संजय कुंभार, तेजस डाके, पूजा डाके, शंकर रविदास, सुनील हसबे, महादेव पांडव, अनमोल चौरसिया यांसह ख्रिस्ती बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.